नमस्कार श्रोत्यांनो, प्रकाशवाटा या डॉ.प्रकाश बाबा आमटे यांच्या आत्मचरित्रातील दुसऱ्या प्रकरणाचे अभिवाचन मी डॉ.प्रतिभा जाधव करते आहे. दुसऱ्या प्रकरणाचं शीर्षक आहे आनंदवनातले दिवस. माझा मोठा भाऊ विकास आणि मी, आम्ही दोघंही पाठोपाठचे. दोघात फक्त 14 महिन्याचं अंतर. विकास 27 ऑक्टोबर 1947चा तर मी 26 डिसेंबर 1948चा. आमचा जन्म वरोड्याचा. त्यावेळी बाबांनी कुष्ठरोग्यांसाठी काम सुरू केलं नव्हतं. माझ्या जन्मानंतर काही दिवसांनी त्यांनी रस्त्याच्या कडेला पडलेला कुष्ठरोगी पाहिला. त्या क्षणी त्याची भीती, किळस वाटून ते घरी निघून आले. पण मग त्यांना वाटलं, असा आजार आपल्या बायकोला, मुलांना झाला तर आपण असंच वागू का? ते परत गेले. त्या कुष्ठरोग्याला घरी घेऊन आले. त्याच्या जखमा त्यांनी धुतल्या, त्याच्यावर उपचार केले. हा आजार झालेल्यांचं आयुष्य तेव्हा भयानक असायचं. त्यामुळे त्याचवेळी आपण कुष्ठरोग्यांसाठी काम करायचं, त्यांना स्वावलंबी बनवायचं, हा निर्णय बाबांनी घेतला. पुढचा इतिहास सगळ्यांनाच माहीत आहे. बाबांचा जन्म अतिशय श्रीमंत आयुष्य जगणाऱ्या मालगुजार कुटुंबात झाला होता. शिकार करणं, रेसर कार चालवणं, कुस्ती करणं हे श्रीमंती शौक त्यांना सुरुवातीला होते. त्यांनी एक चित्ताही पाळला होता. पण विलासी आयुष्य जगणारे बाबा 1942 साली गांधीजींचे विचार ऐकून बदलले, अगदी आमूलाग्र बदलले. नंतर त्यांनी मध्य प्रदेशात वकिली सुरू केली, पण त्यात ते रमले नाहीत. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच न्याय मिळतो, गरिबांना नाही, हे त्यांच्या लक्षात आलं आणि तेही काम त्यांनी सोडून दिलं. त्यानंतर गरीब, अस्पृश्य मानल्या गेलेल्या लोकांबरोबर ते राहिले. त्या काळात त्यांनी सगळी कामं केली. अगदी डोक्यावरून मैलाही वाहून नेला. हे काम करणाऱ्या लोकांबरोबर ते एका घरात राहिले. माझी आई साधनाताई कर्मठ घरातून आलेली, पण बाबांशी लग्न केल्यानंतर आपल्या सोवळ्या ओवळ्याच्या सगळ्या कल्पना तिला बाजूला ठेवाव्या लागल्या. सर्व जाती धर्मांच्या माणसांबरोबर एकत्र राहणं, एकत्र अन्न शिजवून खाणं हे सुरुवातीला तिला चांगलंच जड गेलं. पण एकदा स्वीकारल्यानंतर या सगळ्या गोष्टी तिनं आनंदानं केल्या. इथल्या मुलांना स्वच्छ करणं, मुलींच्या वेण्या घालणं ही कामंही ती करायची. त्या काळात बाबांना लग्नाची जी आमंत्रणं यायची त्यात नातेवाईक इष्टमित्रांसह लग्नाला यावे असं लिहिलेलं असायचं. अस्पृश्य मानले जाणारे लोकच बाबांचे मित्र आणि नातेवाईक. त्यामुळे निमंत्रणानुसार ते एका लग्नाला या सगळ्यांना घेऊन गेले.
यजमानांनी हे कोण विचारल्यावर तुमच्या आमंत्रणाप्रमाणे मी माझ्या मित्रांना घेऊन आलोय असं उत्तर त्यांनी दिलं. या कृतीमुळे त्या समारंभात किती गोंधळ झाला असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. अर्थात याचा परिणाम असा झाला की बाबांना लग्न समारंभांची आमंत्रणं यायची बंद झाली. या सगळ्या गोष्टी माझ्या जन्माआधीच्या. माझ्या जन्मानंतर काही दिवसांनी त्यांना कुष्ठरोगी दिसण्याची घटना घडली आणि त्यांच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. आपण कुष्ठरोग्यांसाठी काम करायचं हे त्यांनी ठरवून टाकलं. कुष्ठरोगी तेव्हा समाजातून बहिष्कृतच झालेले असायचे. या आजारात होणाऱ्या जखमा, येणारी विद्रुपता यामुळे समाज त्यांना जवळ करत नव्हता. हा संसर्गजन्य रोग आहे असा गैरसमजही लोकांमध्ये होता. अशा वेळेस त्यांच्याबरोबर राहून काम करायचा निर्णय हा खरोखरच क्रांतिकारी होता. कुष्ठरोग्यांसाठी काम करणं म्हणजे केवळ त्यांची शुश्रूषा करणं, त्यांच्यावर उपचार करणं एवढंच बाबांना अपेक्षित नव्हतं. या आजाराने लोकांच्या, अगदी त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाच्या वागणुकीमुळे कुष्ठरोग्यांचा जो आत्मविश्वास खचला होता तो त्यांना परत मिळवून द्यायचा होता. आपणही सर्वसामान्यांसारखं काम करू शकतो, पैसे मिळवू शकतो, सामान्य आयुष्य जगू शकतो हे त्यांना पटवून द्यायची गरज होती आणि हे फार कठीण काम होतं. पण बाबा अतिशय जिद्दी होते. अशी आव्हानं त्यांना नेहमीच आवडायची. त्यांनी कुष्ठरोग्यांना सहानुभूती दाखवली नाही, पण प्रेम आणि विश्वास मात्र दिला. त्यामुळेच आनंदवन उभं राहू शकलं. काम करायचं नक्की झाल्यावर बाबांनी महारोगी सेवा समितीची 1949 साली कागदोपत्री स्थापना केली. दरम्यान कुष्ठरोग्यांवर उपचार करण्यासाठी पॅरामेडिकलचं शिक्षण घ्यायला बाबा कोलकात्याला गेले. तिथून आल्यावर त्यांनी 1951 साली 6 कुष्ठरोग्यांबरोबर प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी वेगळी जागा हवी म्हणून बाबांनी बरीच खटपट केली. तेव्हाचे अन्नमंत्री R.K. Patil हे बाबांचे चांगले मित्र. त्यांच्या प्रयत्नाने आजची आनंदवनाची जागा वरोडा गावाजवळ मिळाली. आनंदवन हे नावही खरं तर नंतर आलं. संस्थेची स्थापना आधी महारोगी सेवा समिती या नावाने झाली होती. पण आधीच कुष्ठरोगी समाजातून बहिष्कृत, त्या त्या नावामुळे इथे राहणाऱ्या प्रत्येकावर अगदी शिक्का बसल्यासारखाच व्हायचा. त्यामुळे या आश्रमाला दुसरं काहीतरी नाव देऊया असा विचार करता करता बाबांमधल्या कवीला आनंदवन हे नाव सुचलं. नाहीतरी इथल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद यावा याच इच्छेने हे सगळं काम चाललं होतं. त्यामुळे ते नाव समर्पकही होतं. हेच नाव नंतर प्रचलित झालं. आज जिथे आनंदवन उभं आहे तिथे पूर्वी माळरानच होतं. उजाड दगड धोंड्यांनी भरलेली अशी ही जागा होती. ही जागा साफसूफ करून राहण्यालायक करणं हे एक दिव्यच होतं. बाबा रोज पहाटे 3ला उठायचे. त्यानंतर कामाला सुरुवात व्हायची. जवळ पैसे नव्हते, त्यामुळे सगळी कामं स्वतःलाच करायला लागायची. या काळात ताई आणि बाबांनी प्रचंड कष्ट केले.
अंगण सारवणं, भांडी घासणं, लाकडं फोडणं इथपासून रस्ता करण्यापर्यंत सगळी कामं बाबांनी केली. ताईकडे स्वयंपाक करणं, पाणी भरणं, भांडी घासणं अशी कामं असायची. या दोघांना साथ असायची ती प्रकल्पावरच्या लोकांची. बाबांनी काहीही सांगितलं तरी हे लोक ते काम जीव ओतून करायचे. कागदोपत्री जरी ही संस्था होती तरी प्रत्यक्षात ते एक मोठं कुटुंबच होतं. बाबांनी कुष्ठरोग्यांमध्ये राहून काम सुरू केलं आहे हे कळल्यावर त्यांचे बाकीच्या लोकांशी असलेले संबंध तुटत गेले. काही अपवाद वगळता इतरांच्या दृष्टीने आम्ही बहिष्कृतच ठरलो. त्यामुळे माझं आणि विकासचं लहानपण अगदी एकाकीच गेलं. आम्ही दोघंच विटीदांडू, सूरपारंब्या असले खेळ खेळायचो. पैशांची चणचण असल्याने सगळी कामं घरातच असायची. थोडं मोठं झाल्यावर रात्रीची भांडी घासायचं काम आमच्याकडे आलं. आम्ही ते मजेत करायचो, कारण भांड्यांची राख एकमेकांच्या तोंडाला फासणं हा आमचा आवडता खेळ होता. बाबांनी जी जागा सरकारकडून मिळाली होती तिच्याभोवती सगळं जंगलच होतं. त्यामुळे प्राणी हे आमच्या लहानपणाचा अविभाज्य भाग बनले होते. प्राण्यांची सतत भीती असायची. साप आणि विंचू सापडणं ही तर नेहमीचीच गोष्ट. कधी कधी तर कपड्यातही विंचू असायचे. सापांचा तर इतका सुळसुळाट होता की त्यामुळे दिसला साप की मारा असं व्हायचं. सापाला जीवदान द्यायचं वगैरे कुणाच्या डोक्यातही नसायचं. सर्पदंशावर तेव्हा औषध नव्हतं, हे त्याचं कारण असावं. काही दिवसांनी मात्र तिथे जे कुष्ठरोगी पेशंट होते त्यांनी साप पकडायला सुरुवात केली. पण मग विषारी सापही सापडायला लागले. तेव्हा सापांना पाळण्याचा उद्योग नाईलाजानं सोडून द्यावा लागला. इंगळी हा प्रकार आता फारसा कुणाला ऐकूनही माहीत नसेल. इंगळी ही प्रचंड विषारी असते. ती चावली तर त्या माणसाचं काही खरं नाही. मी 2.5 वर्षाचा असताना अशा दोन इंगळ्या दोन हातात धरून ताईला म्हणजे आईला दाखवायला बऱ्याच अंतरावरून आणल्या होत्या, अशी आठवण ती सांगते. मला तसं आलेलं पाहून तिचा थरकापच उडाला. मी लहान असल्याने मला त्यातलं गांभीर्य जाणवलं नव्हतं. थोडक्यात साप, विंचू यांची संगत जी लहानपणापासून जडली ती नंतरही कायम राहिली. सापांची भीती अजूनही वाटते, पण त्यांचा जो सहवास लहानपणी आणि नंतरही मिळाला त्यामुळे ती भीती बरीच कमी झाली. आनंदवनात आम्ही कुडाच्या झोपडीत राहायचो. बांबूच्या सांगाड्याला मातीच्या भिंती जोडून हे घर तयार केलं होतं. सुरुवातीला छोटं असलेलं हे घर पुढे कमी पडायला लागलं, त्यामुळे वाढवत नेलं. ही झोपडी काही वर्षापूर्वीपर्यंत म्हणजे माझा नातू अर्णव जन्मला तोपर्यंत होती. अगदी अलीकडे ती पाडली. ही झोपडी मातीची असल्यामुळे वादळ वारा आला की भिंतीचे पोपडे पडायचे. पाऊस आल्यावर तर भिंती अंगावर पडतील की काय अशी भीती ताईला वाटायची. एकदा मी आणि विकास घरात खेळत होतो. ताई घरापासून थोडी लांब कपडे धुणं वगैरे काहीतरी काम करत होती. एकदम वादळी पाऊस आला, वाराही प्रचंड होता. ताई आडोशाला थांबली, पण एवढ्या वाऱ्या पावसात आपली झोपडी टिकते की नाही याची भीती तिला वाटत होती.
ती उभी होती तिथून झोपडी दिसतही नव्हती आणि चालत तिथपर्यंत जाणंही शक्य नव्हतं. पाऊस थोडा कमी झाल्यावर ती धावतच झोपडीकडे आली. झोपडी शाबूत राहिली होती, पण आम्ही दोघंही तिला दिसलो नाही. घाबरून तिने हाका मारल्यावर आम्ही खाटेखालून बाहेर आलो. आम्हाला खाटेखाली लपून बसावं हे कसं सुचलं कुणास ठाऊक. पण परिस्थितीच माणसाला शहाणपण शिकवते हे खरं. त्यानंतर पाऊस आला की ताई आम्हाला खाटेखालीच लपवायची. पुढे 1955-56 साली आनंदवनात लागोपाठ 2 कॅम्प झाले. तिथलं काम बघायला, मदत करायला 22 देशातून कार्यकर्ते आले होते. 3 महिने ते सगळे तिथे राहिले. त्यावेळेस त्यांनी आम्हाला पक्की कौलारू घरं बांधून दिली. अर्थात या पक्क्या घरांपेक्षा आम्हाला आनंद होता इतके लोक तिथे आले याचाच. तिथे बाहेरचं कुणीच येत नसल्याने कुणीतरी येऊन आपल्याबरोबर राहिलं याचंच आम्हाला खूप अप्रूप वाटलं. त्यांच्याबरोबर खूप खेळायला मिळायचं, त्यामुळे आम्ही खुश होतो. त्या सुमारास तिथे एका बिबट्याचा संचारही सुरू झाला होता. प्रकल्पावर तेव्हा कुत्री होती. पाणी प्यायला म्हणून आलेल्या बिबट्यानं एक एक करता 4 कुत्री पळवून नेली. कुत्री संपली, आता तो आपल्या मुलांवर हल्ला करेल की काय अशी भीती ताईला वाटायची. रानडुकरंही बऱ्याचदा आसपास असायची. पक्क्या घरांमुळे ही भीती पूर्णपणे नाही, पण थोडी तरी कमी झाली. लहानपण म्हटलं की लाडकोड आणि आवडीनिवडी आल्याच. पण ज्या वातावरणात मी आणि विकास वाढलो तिथे आईवडिलांच्या प्रेमानेच सारी भूक भागायची. भोवतीची परिस्थितीच अशी होती की खाण्यापिण्याच्या खोडी वगैरे आम्हाला लागल्या नाहीत. भात, पोळी, भाजी असं आमचं साधं जेवण असायचं. आनंदवनात ज्या भाज्या पिकायच्या त्याच बनवल्या जायच्या. शेतात वांगी भरपूर असतील तर कधीकधी सकाळी आणि संध्याकाळीही वांग्याचीच भाजी असायची. शक्यतो बाहेरून काही विकत आणायचं नाही असा बाबांचा दंडक होता. त्याचं एक कारण अर्थातच ऐपत नव्हती हे होतं आणि दुसरं म्हणजे कुष्ठरोग्यांनी पिकवलेल्या धान्यांना, भाज्यांना तेव्हा ग्राहक नव्हते. इथं पिकवलेल्या वस्तू घेऊन बाबा कुष्ठरोग्यांनाच विकायला पाठवायचे. त्या काळी हा माल कुणीच खरेदी करत नसे. कुष्ठरोग हा संसर्गजन्य आहे या समजुतीचा लोकांवर प्रचंड प्रभाव होता. त्यामुळे मग आपणच हे सगळं खाल्लं पाहिजे म्हणून आनंदवनातच या गोष्टी वापरल्या जायच्या. त्यामुळे जेवणात वेगळेपणा कुठून येणार? ताईला या गोष्टीचं फार वाईट वाटायचं. आनंदवन सोडून इतर घरातल्या मुलांना जे मिळतं ते आपल्या मुलांना मिळत नाही. साधा 6 आण्यांचा बिस्किट पुडा आपण त्यांना आणून देऊ शकत नाही याची तिला खंत वाटायची. ती स्वतः खात्यापित्या सुस्थितीतल्या कुटुंबातून आलेली होती. बाबा तर श्रीमंतच होते. आपल्याला चांगलं खायला मिळालं, कपडे घालायला मिळाले, आयुष्य उपभोगायला मिळालं. नंतरचं आयुष्य हे आपण आपल्या मर्जीने निवडलेलं आहे, पण आपल्या मुलांची मात्र सुरुवातीपासून साधी हौस मौजही होऊ शकत नाही याचं तिला फार वैषम्य वाटायचं. पण खरं सांगायचं तर आम्हाला कधीही हे जाणवलं नाही. आम्हाला जंगलाबाहेरचं जगच माहीत नसल्याने ते जाणवणार तरी कसं?
एकदा मात्र वेगळं काही खायचा प्रसंग आला. प्रकल्पावरच्या दवाखान्यात काम करणाऱ्या एक बाई होत्या. त्या जळगावकडच्या होत्या. त्यांना त्यांच्या माहेराहून धान्य यायचं. त्यांच्याकडे गेलो असता एकदा आम्ही तुरीच्या डाळीचं वरण खाल्लं. तोपर्यंत हा पदार्थ आम्हाला माहीतच नव्हता. मुगाची डाळ स्वस्त म्हणून वरणासाठी तीच वापरली जायची. हे वेगळं वरण मात्र आम्हाला खूप आवडलं. मग बऱ्याचदा ते खाण्यासाठी आमची त्या बाईच्या घरी फेरी असायची. बाबा ताईंनी स्वेच्छेने हे जीवन आणि त्यासोबतची खडतर जीवनशैली स्वीकारल्यामुळे एखादा पदार्थ आवडला म्हणून कुठून तरी विकत आणला असं होणं शक्यच नव्हतं. तसे पैसेच कुणाकडे नव्हते. मात्र पुढे कोरगावकर ट्रस्टतर्फे बाबांना 150 रुपये मानधन सुरू झालं. ताईही हे काम करते म्हणून तिलाही तेवढंच मानधन सुरू झालं. तेव्हा थोडेसे पैसे हाती येऊ लागले, परंतु प्रकल्पावरचे खर्चही एवढे होते की त्यामुळे मजेसाठी, चैनीसाठी ते पैसे कधीच वापरले गेले नाहीत. आमच्या शिक्षणाची गोष्टही अजबच म्हणायची. विकासला शाळेत घालायचं बाबांनी ठरवलं तेव्हा तो 4.5-5 वर्षांचा असेल. वरोड्यालाच मालवीय स्कूल म्हणून म्युनिसिपाल्टीची शाळा होती. विकास शाळेत जाणार आणि त्यामुळे मी अगदीच एकटा पडणार म्हणून बाबांनी शिक्षकांना विनंती केली की यालाही त्याच्याच वर्गात बसू द्या. तिथल्या बोढाले गुरुजींना बाबांबद्दल खूप प्रेम, आदर होता. त्यामुळे त्यांनी मलाही शाळेत घेतलं. वयाने अगदीच लहान असल्याने वर्गात काय शिकवतायत ते मला कळलंच नाही. बऱ्याचदा वर्गात झोपलेलाच असायचो. तरीही मी पहिलीची परीक्षा दिली आणि गुरुजींनी गमतीत बाबांना विचारलं, टाकायचं का यालाही दुसरीत? बाबा हो म्हणाले. मग तिथून पुढे विकास आणि मी एकाच इयत्तेत राहिलो. बोढाले गुरुजी आम्हाला चौथीपर्यंत शिकवायला होते. आमच्याबद्दलच्या प्रेमाखातर कधीकधी ते आमच्या घरीही येऊन शिकवायचे. आमच्यासाठी त्यांनी विशेष कष्ट घेतले. पुढेही हेमलकशाला त्यांचं येणं जाणं चालू राहिलं. त्यांचा स्वभावही अगदी अबोल. कसा आहेस प्रकाश? तुझा खूप अभिमान वाटतो. तुला बघावंसं वाटलं म्हणून आलो. एवढंच त्यांचं बोलणं. एवढं बोलायचं आणि निघून जायचं अशी त्यांची पद्धत. त्यांना आम्हा सर्वांबाबतच खूप कौतुक. एकाच वर्गात दाखल झाल्याने मी आणि विकास अशीच जोडी तयार झाली. शाळेत आणि शाळेबाहेरही आम्ही दोघंच बरोबर असायचो. त्यामुळे शाळेत जायला लागलो तरी आमचा एकटेपणा कमी झाला नाही. त्यावेळी बाबांबद्दल सगळ्यांना हळूहळू कळायला लागलं होतं. आमच्या अंगावर दोनच का होईना पण धडके कपडे असायचे. बाकीची मुलं शेतकऱ्यांची, शेतमजुरांची होती. आमच्या साधेपणामुळे ती आमच्याशी मिळून मिसळून असायची. फटकून वागायची नाहीत, पण आमच्याशी मैत्रीही करायची नाहीत. विकास आणि माझ्या स्वभावात मात्र सुरुवातीपासून खूप फरक. तो खूप बोलका आणि मी क्वचितच बोलणारा. त्यामुळे लहानपणापासून तो माझ्याशी बोलतोय किंवा इतरांशी बोलतोय आणि मी ऐकतोय असंच चालत आलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विकासला नीटनेटकेपणा, कपडे यांची खूप आवड. आनंदवनात असताना आम्ही खादीच वापरायचो. बऱ्याचदा बाबांचं बनियन फाडून ताई आम्हाला बनियन शिवायची. मी अजूनही खादीच वापरतो. विकासनं खूप नंतर आनंदवनात पॉवरलूम्सवर तयार होणारे कपडे वापरायला सुरुवात केली. कपडे कसेही असोत, मी ते नुसते घालून मोकळा होणार. हा मात्र वीज नव्हती तरी कोळशाच्या इस्त्रीने त्या साध्याच कपड्यांना इस्त्री करणार, मगच घालणार. अर्थात स्वभावात फरक असला तरी बाबांचा आमच्यावर इतका प्रभाव होता की आमची उद्दिष्ट एकच राहिली. वरोड्याशेजारीच चिनोरा नावाचं गाव होतं. तिथं नारायण हक्के नावाचा मुलगा राहायचा. आम्ही बैलगाडीने शाळेत जायचो तर कधीकधी तो आमच्याबरोबरच यायचा, घरीही यायचा. मित्र नाहीत अशी आमची ताईमागे भुणभुण सुरूच असायची. एकदा तर बाजारात मित्र विकत मिळतात का, आम्हाला आणून दे असा वेडाहट्टही आम्ही केल्याचं आठवते. ताईने या नारायणला आमच्याकडेच राहा म्हणून सांगितलं. तोही राहिला. त्यामुळे आम्हाला खेळायला एक नवीन मित्र तरी मिळाला. त्याने आमच्यावर अगदी भावासारखं प्रेम केलं. 11वीपर्यंत आम्ही नेताजी विद्यालयात शिकलो. तिथे जरा बऱ्या परिस्थितीतली वेगवेगळ्या भागातून आलेली मुलं असायची. अभ्यास आमचा आम्हीच करायचो. सुरुवातीपासून एकाच इयत्तेत असल्याने पुस्तकं एकच असायची. आमचा अभ्यास घ्यायला बाबांना किंवा ताईला वेळच नसायचा. सगळ्यांचा स्वयंपाक, भांडी, कपडे धुणं, 15-16 गाई म्हशींचं दूध काढणं, पाणी भरणं या सगळ्यात ताई इतकी व्यस्त असायची की तिची इच्छा असूनही ती आमच्याकडे लक्ष देऊ शकायची नाही. तरीही आम्ही अभ्यासात बरे होतो. अभ्यास नेहमी पहिल्या पाचात असायचा. मी त्याच्यामागे एखादा नंबर असायचो. या सुमारास आम्हाला टेबल टेनिस खेळायची गोडी लागली. शाळेत ती सोय होती. शाळा संपल्यावर आम्ही खेळत बसायचो. तोपर्यंत सूर पारंब्या, पोहणं असेच खेळ खेळल्याने हा नवीन खेळ खेळताना भान राहायचं नाही. आम्हाला बैलगाडीतून शाळेत घेऊन जाणारा आणणारा कुष्ठरोगीच होता. तो वाट पाहत राहायचा. बाबांच्या हे लक्षात आल्यावर त्यांनी आम्हाला लवकर घरी या, अंधार करू नका असं एक दोनदा सांगितलं. तरीही आम्ही उशीर करत राहिलो. एके दिवशी बाबा खूप भडकले. यांना आज घराच्या बाहेरच राहू दे असं त्यांनी ताईला सांगितलं. अशा वेळेस आम्ही तिच्या मागे जाऊन लपायचो. मग ताईमध्ये पडायची. बाबांचं म्हणणं होतं, तुम्हाला न्यायला एक माणूस येतो, त्याला किती ताटकळत ठेवायचं याला काही मर्यादा आहेत. त्यांचा दरारा इतका होता की आम्ही त्या दिवसापासून मुकाट्याने वेळेत घरी यायला लागलो. बाबांच्या या दराऱ्यामुळे लहानपणी आम्ही ताईपाठी असायचो. पण तिला कधी आम्ही आई म्हणालो नाही. तिने सांभाळ केलेली, तिला आई म्हणणारी असंख्य मुलं आहेत, पण आम्ही भावंड मात्र ताईच म्हणत राहिलो. ताई म्हणण्याचीही एक गंमतच आहे. तिचं माहेरचं नाव होतं इंदू. लग्नानंतर बाबांनी साधना नाव ठेवलं, तरी ते बाहेरच्या लोकांसाठीच होतं. ते तिला इंदू नावानंच हाक मारायचे आणि त्यामुळे आमच्या तोंडात तेच नाव असायचं. नंतर नंतर आम्ही ताई म्हणायला लागलो. माझ्या जन्मानंतर ताईची तब्येत बरीच बिघडली.
त्यामुळे हवा पालटासाठी तिला उरुळी कांचनला 4 महिने राहावं लागलं. मी तेव्हा वर्षाचाही नव्हतो. विकास 2-2.25 वर्षांचा होता. तो बाबांबरोबर आनंदवनातच राहिला. मी ताईबरोबर गेलो, पण मला सांभाळणं तिला शक्य नव्हतं. इतकी तिची स्वतःची तब्येत खराब होती. मग बाबांच्या स्नेहांनी मला सांभाळलं. त्यासाठी बाईही तिथे कामासाठी ठेवली. पण इतक्या लहान वयात तिला माझ्याकडे लक्ष देता आलं नाही. त्यामुळे प्रकाश कधी अंगानं भरलाच नाही, असं वैषम्य ताई नंतरही बोलून दाखवत असे. माझ्या या किरकोळ तब्येतीमुळे झालेला एक किस्सा आठवतो. एकदा आम्ही दोघं ताईबरोबर नागपूरहून वरोड्याला येत होतो. पण सामान आणि आम्ही दोघं यामुळे तिला नागपूर स्टेशनवर तिकीट काढता आलं नव्हतं. वरोडा स्टेशनवर उतरल्यावर तिने तिकीट कलेक्टरला तसं सांगून तिकिटाचे पैसे दिले. मी तेव्हा 12 वर्षांचा होतो, पण त्याने माझं अर्धच तिकीट दिलं. हा मुलगा तर लहान दिसतोय असं त्याचं म्हणणं. ताई मात्र त्याला सांगत होती, अहो तो 12 वर्षांचा आहे, मी त्याची आई आहे, मला त्याचं वय माहीत नाही का? ताई ऐकत नाही म्हटल्यावर त्या तिकीट कलेक्टरने तेव्हा पैसे घेतले. पण नंतर एका हमालाबरोबर माझं अर्ध तिकीट आणि 2 रुपये परत पाठवून दिले. अशी माझी देहयष्टी. बाबांच्या कामात ताईचा सहभाग पहिल्यापासून आणि मनापासून होता. पण एरवी ते परस्पर विरोधी संस्कारात वाढलेले होते. ताई एकदम धार्मिक स्वभावाची, तर बाबांचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. त्यांचा विश्वास फक्त कर्मावर. पण स्वतःचा विश्वास नसला तरी बाबांनी कधी ताईला अमुक करू नकोस असं म्हटलं नाही. तुला काय करायचंय ते कर असंच म्हणायचे. शेवटी शेवटी मात्र ते तिचं ऐकायला लागले, पण तेही तिच्यासाठी म्हणून, विश्वास आहे म्हणून नाही. ताईनं एखादी गोष्ट करायला सांगितली की ते ती करायचे. पण त्यामागे इतकी वर्ष हिने आपल्याला साथ दिली, आपण तिच्यासाठी काही करू शकलो नाही, आता एवढं केल्यानं तिला बरं वाटणार असेल तर करूया, अशीच त्यांची भावना होती. आम्हालाही सुरुवातीला समज नव्हती. तेव्हा ताई सांगेल ते आणि तसं आम्ही करायचो. नंतर समजायला लागल्यावर मात्र ते सगळं बंद केलं, कारण विचारानं आम्ही बाबांच्या जास्त जवळ होतो. आम्ही देवाचं काहीच करत नाही म्हणून ती दुखवायची, पण त्याला काही इलाज नव्हता. बाबा हे आम्हा दोघांसाठी रोल मॉडेल होते. त्यांचा दरारा वाटायचा, भीती वाटायची. ते रागवले की आम्ही ताईलाच मध्ये घ्यायचो. हे सगळं असलं तरी बाबांचं, त्यांच्या कामाचं, त्यांच्या विचारांचं आम्हाला जबरदस्त आकर्षण होतं. बाबांचे प्रचंड कष्ट, मनात आणलेली गोष्ट करून दाखवायची हिंमत, अक्षरशः सगळ्यांनी वाईट टाकलेलं असतानाही दाखवलेली जिगर, हे सगळं आमच्या डोळ्यांपुढे होतं. सुरुवातीला आनंदवनात पाहुणे वगैरे फार कुणी यायचे नाहीत. RK Patil, सर्वोदयी नेते अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे वगैरे मोजकी माणसं बाबांच्या सोबत ठामपणे उभी राहिली. नंतर नंतर परिस्थिती बदलली. खूप मोठी माणसं आनंदवनात यायला लागली. विनोबा भावे, भाऊसाहेब रानडे, यदुनाथ थत्ते यांच्यासारखी माणसं हे काम बघून भारावून जायची, मदत करायची.
नंतर पु ल देशपांडे, गोणी दांडेकर हे देखील नेहमी यायचे. तेव्हा आम्ही खूप लहान होतो, पण बाबा त्यांच्याशी कसं बोलतात ते बघायचो. त्यांचं कौतुक वाटायचं. त्यांचं काम किती मोठं आहे हे जाणवायला लागलं होतं. बाबांच्या कामाचे आमच्यावर नकळत संस्कार होत होते. बाबा कुष्ठरोग्यांवर स्वतः उपचार करायचे, त्यांच्या जखमा बांधायचे. हे सतत बघत आल्याने आमच्या मनात त्याबद्दल किळस निर्माण होऊ शकली नाही. बाबांनी प्रशिक्षण घेतलेलं असलं तरी आनंदवनात डॉक्टर नव्हता. जाहिरात देऊनही डॉक्टर यायचे नाहीत. अगदी कुणी आलंच तर उपचारानंतर त्यांना जे पैसे दिले जायचे ते लायसॉल या अँटीसेप्टिकमध्ये बुडवून घेतले जायचे. या रोगाबद्दल त्यांच्याही मनात इतके गैरसमज होते. त्यामुळे आपण डॉक्टर व्हावं असं 7वी 8वीतच वाटायला लागलं होतं. तसं आम्ही बाबांच्या पुढे बोलूनही दाखवलं होतं. अर्थातच तेव्हा ते काहीही बोलले नव्हते. पुढे आनंदवनात डॉक्टर आला, आनंदवनात ट्रॅक्टर आला. मी 13-14 वर्षाचा असेल. आम्ही दोघंही तो चालवायला शिकलो. दोघांनाही ड्रायव्हिंग खूप आवडायचं. तेव्हा बाबा म्हणाले, आता डॉक्टर व्हायचं की ड्रायव्हर ते तुम्हीच ठरवा. पण मला आठवतं की बाबांनी कौतुक करावं असं आपण काहीतरी करावं ही इच्छा तेव्हापासून होती. एकदा सोमनाथला कॅम्प सुरू होता. लोड आल्यामुळे फ्यूज गेला. खांबावर चढून दुरुस्ती करायला हवी होती. तिथे लाईनमन कुठून असणार? बाबांना विचारून मी खांबावर चढलो आणि फ्यूज दुरुस्त केला. सगळी मुलं खाली उभी होती. विकासही होता. सगळे कौतुक करायला लागल्यावर विकास म्हणाला, त्याचं काय कौतुक करताय, शेवटी भाऊ कुणाचा, माझाच ना. असंच एकदा आनंदवनाच्या विहिरीत कुणीतरी उडी टाकली होती. रात्रीचे 12 वाजून गेलेले. त्यामुळे विहिरीत उतरायला कुणीच पुढे येईना. मी तेव्हा 16 वर्षांचा होतो. मी उडी टाकली आणि त्या माणसाला वर काढलं. असं काही केलं की बाबा कौतुक करायचे. त्यानं अंगावर मूठभर मांस चढत असे. बाबा हिशोबाला फार पक्के होते. आलेला पैसा त्यांनी अतिशय काटकसरीने वापरला. कधीही उधळपट्टी केली नाही. या काटकसरीचा सगळ्यांनाच खूप त्रास व्हायचा. पण लोकांनी आपल्यावर विश्वास टाकून दिलेला हा सार्वजनिक पैसा आहे, त्याचा विनियोग योग्य रीतीने झाला पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष होता. त्यामुळे रात्र रात्र जागून ते हिशोब अतिशय चोख ठेवायचे. याचा खूप खोलवर परिणाम माझ्यावर झाला. आमचं लहानपण रंगीबिरंगी नव्हतं, लाडाकोडाचंही नव्हतं, पण शिस्त, व्यवहारातला चोखपणा, कुठलंही काम करायची लाज न वाटणं, विचारातला ठामपणा, या सगळ्या गोष्टींचे संस्कार आम्हाला मिळाले. आयुष्य समाधानी करण्यासाठी ते उपयोगी पडू शकतात हे नंतर सतत जाणवत गेलं.